नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप टेन महत्त्वाच्या घडामोडींवर. पंतप्रधान मोदी बुधवारी दोन दिवसांच्या घाना दौऱ्यावर आले, जिथे घानाचे अध्यक्ष जॉन ड्रामानी महामा यांनी विमानतळावर पंतप्रधान मोदींचे जोरदार स्वागत केले. पंतप्रधान मोदींचा घानाला हा पहिलाच दौरा होता. तीन दशकात पहिल्यांदाच एखाद्या भारतीय पंतप्रधानाने घानाला भेट दिली आहे. पंतप्रधान मोदींचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यांना एकवीस तोफांची सलामी देण्यात आली आणि गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. घानामध्ये पंतप्रधान मोदींना the Officer of the Order of the Star of Ghana पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पंतप्रधान मोदींनी हा सन्मान भारतातील नागरिकांना समर्पित केला आणि या सन्मानाबद्दल घानाचे आभार मानले. मुंबईच्या पश्चिम उपनगरात वास्तव्याला असणाऱ्या एका प्रसिद्ध टेलिव्हिजन अभिनेत्रीच्या मुलाने इमारतीवरून उडी मारून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्राथमिक माहितीनुसार अभिनेत्रीने आपल्या मुलाला ट्युशनला जाण्यास सांगितले, मात्र त्याला क्लासला जायचे नव्हते. यावरून दोघांमध्ये वाद झाला. त्यामुळे संतापलेल्या मुलाने रागाच्या भरात इमारतीच्या सत्तावन्नाव्या मजल्यावरून जाऊन खाली उडी टाकली. सत्तावन्नाव्या मजल्यावरून थेट खाली पडल्याने मुलाचा जागीच मृत्यू झाला. आत्महत्या करणारा मुलगा हा दाम्पत्याचा एकुलता एक मुलगा होता. या घटनेमुळे कांदिवली परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. त्यानंतर पोलिसांकडून अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पावसाळी अधिवेशनात एखादे वादग्रस्त वक्तव्य करून महायुतीमध्ये वाद होतील आणि विरोधकांच्या हाती आयते कोलीत मिळू देऊ नका, अशी सक्त ताकीद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महायुतीमधील वाचाळवीर आमदारांना दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या मुंबईतील वर्षा या निवासस्थानी बुधवारी रात्री महायुतीच्या आमदारांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्यमंत्र्यांनी उपस्थित आमदार आणि मंत्र्यांशी संवाद साधला. तसेच सर्व आमदारांनी सभागृहात पूर्ण वेळ उपस्थित राहावे, तसंच आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व आमदारांनी अधिक सक्रिय राहून आपल्या मतदारसंघात जनतेशी संपर्कात राहून कार्य करावे, तसेच सोशल मीडियाचा प्रभाव लक्षात घेता सर्वांनी सोशल मीडियावर अधिक प्रभावीपणे सक्रिय राहावे, अशा सूचना महायुतीच्या सर्व आमदार आणि मंत्र्यांना देण्यात आल्या आहेत. येत्या पाच जुलै रोजी ठाकरे बंधूंच्या संयुक्त मेळाव्यानिमित्त मुंबई गिरगाव परिसरात बॅनरबाजी करण्यात आली असून मराठी माणसाची एकजूट हीच ताकद असा संदेश लिहिण्यात आला आहे. बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे तसेच अमित व आदित्य ठाकरे यांचे फोटो झळकलेत. या बॅनरचीच सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. आषाढी वारीत अर्बन नक्षलांचा शिरकाव झाला आहे, त्यांना तत्काळ रोखा अशी मागणी आमदार मनीषा कायंदे यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहात सरकारकडे केली आहे. वारीमध्ये सध्या संविधान दिंडी पर्यावरण वारी या नावाखाली तसंच लोकायत संघटनाचे लोक दिंडीत जाऊन पथनाट्य करतात, भाषण देतात आणि लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करतात, असा आरोप मनीषा कायंदे यांनी केला आहे.
सरकार आणत असलेले जनसुरक्षा विधेयक अशा प्रवृत्तींना रोखण्यासाठीच आहे, असा उल्लेख यावेळी कायंदे यांनी केला. तर या प्रकरणी योग्य कारवाई केली जाईल असं उत्तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. बत्तीस शिराळामध्ये जिवंत नागाची पूजा करण्याची प्रथा सुरू केली जाईल असं आश्वासन अमित शहा यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर दिलं होतं. नागपंचमीसाठी जगप्रसिद्ध असलेल्या बत्तीस शिराळ्यात आता पुन्हा एकदा जिवंत नागाच्या पूजेची प्रथा सुरू होण्याची शक्यता आहे. ही प्रथा परत सुरू करण्यात यावी यासाठी भाजप आमदार सत्यजित देशमुख यांनी लक्षवेधी मांडली. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनीही जिवंत नागाची प्रथा परत सुरू करावी अशी मागणी केली. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी यावर दिल्लीत बैठक होणार असून त्यामध्ये सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी आशा व्यक्त केली आहे. पुण्यातील वादग्रस्त भोंदूबाबा प्रसाद तामदारचे अनेक कारनामे दिवसेंदिवस उघड होत आहेत. प्रसाद तामदारचे एक हजाराहून अधिक नग्न व्हिडिओ समोर आले आहेत. आठ पेनड्राईव्ह आणि अनेक लॅपटॉप पोलिसांकडून जप्त करण्यात आले आहेत. भोंदूबाबा प्रसाद तामदार हा सध्या पिंपरी पोलिसांच्या ताब्यात आहे. श्रद्धेच्या आडून भाविकांचा शारीरिक आणि मानसिक छळ करणाऱ्या या बाबाचं पितळ नुकतंच उघडं उघडं पडलं होतं. या बाबाला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्यानंतर चौकशी दरम्यान एक एक धक्कादायक माहिती उघड होतीये. पुण्यात प्रसाद तामदार याने हायटेक कारनाम्यांनी श्रद्धेचा बाजार मांडला आहे. कोणीही केवळ I love you म्हटलं तर त्यातून लैंगिक हेतू सिद्ध होत नाही. I love you म्हणणं ही भावनांची अभिव्यक्ती आहे, जो काही गुन्हा नाही, असे महत्त्वपूर्ण निरीक्षण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने नोंदवलं आहे. तसेच पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल असलेल्या एका इसमाची निर्दोष मुक्तताही न्यायालयाने केली आहे. I love you म्हणणे म्हणजे केवळ भावना व्यक्त करणं असतं, तो काही लैंगिक छळ नसतो, असे न्यायालयात आदेशात नमूद करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील कोकण व घाट भागात पाऊस चांगला सक्रिय होणार आहे. तसेच विदर्भ व मराठवाड्यातील काही भागात पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. यामुळे या भागात पावसाची आकडेवारी सुधारणा आहे. पुणे शहरात बुधवारी रात्री जोरदार पाऊस झाला असून मुंबईतील अनेक भागात बुधवारी रात्रीपासून पाऊस सुरू आहे. या पावसाचा जोर गुरुवारी असू शकतो. पुणे आणि कोकणात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पुणे, घाटमाथा, कोल्हापूर, सातारा, नाशिक या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हजेरी लावणार आहे. राज्यातील मराठवाडा, विदर्भात अजूनही पाऊस सक्रिय झाला नाही, परंतु सहा जुलैपासून या भागात पाऊस सक्रिय होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. गिलच्या कॅप्टन इनिंगने टीम इंग्लंडच्या पहिल्या दिवशी त्रिशतकी मजल. यशस्वी जयस्वालची सत्याऐंशी धावाची खेळी. अँडरसन तेंडुलकर ट्रॉफीच्या दुसऱ्या कसोटीचा पहिला दिवस भारतीय संघाच्या नावावर राहिला. इंग्लंड विरुद्ध बुधवारी झालेल्या खेळाच्या अखेरीस टीम इंडियाने पाच विकेट गमावून तीनशे धावा केल्या. कर्णधार शुभमन गिल एकशे चौदा आणि रवींद्र जडेजा एक्केचाळीस धावा काढून नाबाद परतला. दोघांनी सहाव्या विकेटसाठी नव्याण्णव धावांची नाबाद भागीदारी केली आहे. सलामीवीर यशस्वी जयस्वाल सत्याऐंशी धावा काढून बाद झाला. करुण नायरने एकतीस आणि ऋषभ पंतने पंचवीस धावांचे योगदान दिले. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.